महाराष्ट्रासोबतच संपूर्ण देशातील हवामानात मोठा बदल पाहायला मिळत आहे. देशातील उत्तरेकडील राज्यांमध्ये कडाक्याची थंडी पडत आहे, तर दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान सातत्याने बदलत असल्याने सध्या नेमका हिवाळा सुरू आहे की पावसाळा हाच मोठा सवाल आहे. गेल्या महिन्यात महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती होती. राज्यात गेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी पाऊस झालेला होता. काही ठिकाणी गारपीट देखील झाली होती. डिसेंबर महिन्याची सुरुवात देखील अवकाळी पावसानेच झाली. मात्र डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून महाराष्ट्रातील हवामान कोरडं झालेलं आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीची लाट आली असल्याने याचा परिणाम म्हणून आपल्या महाराष्ट्रात देखील गारठा वाढलेला आहे. येत्या दोन दिवसात तामिळनाडू आणि केरळमधला पाऊस कमी होणार असा अंदाज आहे, पण लक्षद्वीपमध्ये सध्या सुरू असलेला मुसळधार पाऊस आणखी काही दिवस कायम राहणार असा अंदाज आहे. दरम्यान तामिळनाडू आणि केरळमधील उत्तरेकडील भागात आणि अंदमान आणि निकोबारच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस हजेरी लावणार आहे असं सांगितलं जात आहे. तसेच आज आंध्र प्रदेशचा दक्षिण किनारी भाग आणि दक्षिण कर्नाटकच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असं स्कायमेटने वर्तवलेल्या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कडाक्याची थंडी जाणवत आहे. हवामान विभागाने तसेच स्कायमेटने असा अंदाज सांगितला आहे.